त्र्यंबकेश्वर येथे सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत वृत्तांत करण्यासाठी जाणाऱ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना स्वामी समर्थ ठेका वसूल तथाकथित गावगुंडांकडून बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना घडली या मारहाणीत पुढारी न्यूजचे किरण ताजने जी चोवीस तास ची योगेश खरे यांच्यासह दोघांना मारहाण झाल्याने चांगलीच खळबळ उडाली मारहाण करतानाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला असून जखमी झालेल्या पत्रकारांना तात्काळ रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले यावेळी पत्रकारांची विचारपूस करण्यासाठी अन्न व नागरी पुरवठा खैरे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सुनील बागुल यांनी धाव घेत विचारपूस केली यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी देखील आरोपींवर कठोरात कठोर कत्रा कारवाई करून पत्रकार हल्ला विरोधी कलम लावण्यात येईल अशी माहिती प्रसार माध्यमांना दिली आहे तर या गंभीर प्रकरणाची दखल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली असून त्यांनी तात्काळ संबंधित पार्किंगचा ठेका रद्द करण्यासह ठेकेदारावर ब्लॅकलिस्ट करणे व हल्लेखोरांवर कठोर कटुर कारवाई करण्याचे आदेश पोलिसांना दिले आहे समाजासह सर्वसामान्य घटकांचा आवाज असणाऱ्या पत्रकारांवर हल्ला करण्याची हिंमत अशा गावगुंडांची होतीच कशी नेमकं या गावगुंडांना कोण पोचत आहे याची देखील चौकशी करण्याची मागणी समोर आली आहे एंट्री केल्यानंतर तिथे आवतीवाली होते योगेश सरांनी सांगितले का परसवाले जाऊ देश सरांची त्याची शिवगाळ झाली योगेश सरांना त्यांनी योगे मारल आम्ही सोडा सोडी करायला लागलो त्यांनी शिवगाळा केली चार पाच जण आणि मारायला सुरुवात केली हो सध्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि तीन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेला आहे तिघांवरही अटक करून योग्य कारवाई करण्यात येईल काय माहिती घेतली का पार्किंग करत होते अधिकृत होती होती ते ता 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 पार्किंग अधिकृत होती नगरपालिकेने ते एस मल्टी सर्व्हिसेस या कंपनीला आउटसोर्स केलं होतं आणि त्या कंपनीने जे मुलं ठेवले होते त्यांच्यासोबत आज जो वाद झाला त्यातून तुम्ही भांडण्यात आले काम करत मुलं हो एक जो त्यामधला मुलगा एक आरोपी आहे जांभोरडे म्हणून त्याच्यावर अगोदरचा एक गुन्हा आहे अशी माहिती आता मिळते आहे त्यामध्ये मी सविस्तर तुम्हाला आता सांगू शकणार नाही पण एक गुन्हा या अगोदर एका त्यापैकी एका आरोपीवर अगोदर दाखला आहे त्याबद्दल सविस्तर चौकशी तपास करण्यात येईल आता त्यापैकी एक जे जखमी रिपोर्टर आहे ते फिर्याद देत आहेत त्यांच्या ज्या नुसार गुन्हा दाखल करण्यात येईल पण कडक कारवाई करण्याचे आम्ही आश्वासन देतो लो किती लोकांना गुन्हा दाखल करायचा तीन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आहे सर पत्रकार कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येतो त्यांचे सुद्धा कलम आम्ही ऍड करणार आहे सर्ववासी वातूकार संघटना आहे त्यांनी पण सांगितले का वेळोवेळी आम्हाला त्या ठिकाणी त्रास होतो प्रत्येक वेळी आरोणुपोटी आणि दादागिरी होते हो म्हणजे त्या अनुषंगाने आता तपास सुरू आहे आणि जर ते कॉन्ट्रॅक्टरचे तशा अजून काही चौकशी असेल तर तसं आम्ही संबंधित विभागाला तसं कळवतो म्हणजे मी आता नुकताच आलो मुंबईवरून आणि इथेच आलो अपोलो हॉस्पिटलला आणि ताजने याला जे आहे आपण ऍडमिट करतो त्याचं सिटी स्कॅन वगैरे सुद्धा करावं लागणार आहे डोळ्याला कितपत गंभीर आतमध्ये मार आहे की डोक्यात आणखीन काय मार आहे त्याच पाहावं लागेल जी माहिती मिळते आणि जे काही मी व्हिडिओ पाहिले त्याच्यावर असं लक्षात येत आहे की आज कुंभमेळाच्या निमित्तानं साधू संतांची काही तिथे बैठक आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी ते नाशिक करून हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि इतर जे आहेत बरेचसे लोक तिथे चालले होते आणि स्वामी समर्थ मंदिराच्या पुढे काहीतरी पावत्या वगैरे फाडल्या जातात म्युन्सिपाल्टीच्या वतीन फाडतात कानुनी आहे आहे काही कल्पना नाही पण तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला जाऊ द्या आम्ही प्रेश मंडळी आहोत आणि मुख्य म्हणजे आहे की त्र्यंबकेश्वर मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं इतर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत त्याचं वार्तांगन करून ते शासनापुढे जनतेपुढे आणण्याचं काम ही मंडळी करत असतात आता तुम्ही यांना जर दूर ठेवलं त्र्यंबकेश्वर पासून या सर्व मीडियाच्या लोकांना तर त्र्यंबकेश्वर नावच वर्तमानपत्रात येणार दुर्दैवाने या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणारे आहेत असं म्हणतात त्यांनी बेदम म्हणजे दगडांनी मारलं काठ्यांनी मारलं छत्रीया मारल्या डोक्यामध्ये तर प्रचंड मार आहे आणखी दुसरे डोकेजी ते पोलीस स्टेशन मध्येच तिथे एफ आय आर वगैरे काही नोंद करायचं काम सुरू आहे जी काही माहिती तिथल्या प्रवासी संघटनेने दिली तेही असं सांगतात की नेहमीची ही गुंडगिरी आहे आणि हा जो टोल वसुलीचा काय असेल त्यांचा तो मी कस कसले पैसे घेतात मला काही कल्पना नाहीये आणि तर सध्या नाहीये आपल्याकडे मग ते पैसे कसले जे काही असतील ते पण मर्डर केस मधले तीनशे दोन तीनशे सात असले जे आरोपी जामीनावर आहे किंवा इतर आहे त्यांच्याकडे हे सगळं काम आहे आणि त्यांची ही सगळी मंडळी आहे पण त्यांना काही समजत नाहीत आणि लोकांना आपलं कुशाल मारत मी एसपींना स्वतः फोन फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर बरोबर वाटत असताना आणि मी त्यांना सांगल की ताबडतोब कारवाई करा आणि पुन्हा आता त्यांना मी सांगतोय ती काढवा अतिशय कडक झाली पाहिजे टाइमपास होता कामा नाही आता सुद्धा यांना जे आणलं हॉस्पिटल मध्ये ताबडतोब आणण्याच्या ऐवजी जे आहेत बराच वेळ तिथेच होते आणि तिथले जे इन्स्पेक्टर ते काय करतात पोलीस काय करतात माहिती नाही तिथे त्यांना काहीच कल्पना नाहीये का आता यांना मारलं आणि सगळे एकत्रित होते सगळे मीडियाचे लोक म्हणून गोष्ट बाहेर पडते बाकी एखाद दुसरा जो वाटचाल जात असेल त्याचे काय हाल आहेत त्याची तर काही सुनवाईच नसेल तर या पद्धतीनं जे आहे ते कारभार होता कामान म्युन्सिपालिटीने सुद्धा अशा प्रकारच्या लोकांचा ताबडतोब जर त्यांना काही ठेका दिला असेल तर तो, तो रद्द केला पाहिजे तेव्हा मी पोलिसांना सांगणार आहे की जर अशा प्रकारचे लोक कामाला ठेवले असतील आणि असे प्रकार घडत असतील तर ज्यांनी त्यांना अथॉरिटी दिलेली आहे त्यांना सुद्धा जे आहे विचारपूस झाली पाहिजे आणि त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि ठीक आहे तर आम्ही सगळे आहोत आणि पत्रकारांना सुद्धा मी सांगतो आपण काळजी करू नका आम्ही सगळ्या प्रकारचे जे आहेत वेगवेगळ्या लोक म्हणजे पोलिसांशी आणि यंत्रणांशी बोलतो काही त्रास होणार नाही आणि आपले जे इतर जे आहेत संघटने आहेत दुसरे दोघे अजून तिकडे त्यांना पण अजून पूर्णपणे पुन्हा एकदा इथे चेक करून घ्या व्यवस्थेत कारण आज आता बरं वाटेल आणि मग परत संध्याकाळी किंवा रात्री त्रास होईल असं काही होतं का ब्युरो रिपोर्ट माझा महाराष्ट्र न्यूज नाशिक